नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला पीठ पेरून बनवलेली शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. सुकी भाजी आहे ही, तुम्ही साईड डिश म्हणूनही खाऊ शकता, भाकरीबरोबर छान लागते. अशा प्रकारे मी इथे शिमला मिरची छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढी तुम्ही शिमला मिरची ते घेऊ शकता आणि त्यातली बी काढून कट करून घ्यायची. त्यानंतर मी इथे पोहे खायचा चमच्याने 5-6 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि चवीनुसार मिरची पावडर टाकायचे, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे. त्यानंतर कढईमध्ये 3 ते 4 पळ्या तेल टाकलं होतं. त्यानंतर त्यामध्ये ही कट केलेली शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे शिमला मिरची टाकून ती फ्राय करून घ्यायची आहे शिमला मिरची. त्यामध्ये थोडंसं मीठही टाकून घ्यायचं आहे आणि त्याला थोडेसे असे डाग येईपर्यंत वरनं पूर्ण छान अशी फ्राय करून घ्यायची आहे शिमला मिरची. ही अशा प्रकारे जर तुम्ही शिमला मिरचीची भाजी बनवली तर खूप टेस्टी लागते अशी भाजी. इथे बेसन पिठामध्ये मी थोडंसं मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून त्याचं एक चांगला गोल तयार करायचा आहे. आणि आता आपली इथं शिमला मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण पाहू शकता अशा प्रकारे मी इथे बेसन पीठचा गोल तयार केलेला आहे. एवढं पातळसर आपल्याला पाहिजे. आणि आता आपण हे शिमला मिरची जी तळलेली आहे यामध्ये आपण आता हे बेसन पीठचं सगळं गोल जे आहे ते आपण आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपण या फ्राय झालेल्या शिमला मिरचीमध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करीत राहायचं आहे सारखं कंटिन्यू, म्हणजे ते एकदम बेसन पीठ त्यामध्ये चिटकल्या जातं शिमला मिरचीला आणि भाजल्याही जातं, कच्चं राहत नाही. कच्चं राहिल्यानंतर मग ते छान लागणार नाही. तुम्हाला वाटलं तर आणखी थोडंसं तुम्ही साईडनी तेल टाकू शकता. आणि पूर्ण आपण जशी अंड्याची चटणी बनवतो तशाच प्रकारे हे पीठ पेरून केलेली शिमला मिरचीची भाजी लागते, खूप टेस्टी लागते, लहान मुलांनाही खूप आवडणार आहे अशा प्रकारे जर केली तर. शिमला मिरचीची भाजी आहे कळूनसुद्धा येत नाही. पूर्ण मिक्स करून करून पूर्ण बेसन आपल्याला यामध्ये भाजल्याशिवाय गॅस बंद करायचा नाही. सारखं कंटिन्यू आपण याला मीडियम गॅसवरती खालीवर करून परतून घ्यायचं आहे. खालून थोडंसं असं रेड रेड झालं की बेसन पीठ पूर्ण भाजल्यानंतर आपण ते मग गॅस बंद करायचा आहे. पूर्ण मिक्स करतच राहायचं आहे आपण हे, कारण ते जर कच्चं राहिलं तर मग भाजी खायला छान लागत नाही. पूर्ण भाजल्या गेलं तरच छान लागते.
पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण मी मिक्स करून करून हे पूर्ण बेसन पीठ भाजून घेत आहे. ते बेसन पीठ भाजल्यानंतर ॲटोमॅटिक ते आपल्याला समजतं आणि एकदम असं थोडासा रेड रेड कलर येतो. इथे पाहू शकता आता आपलं ही भाजी तयार झालेली आहे शिमला मिरचीची. पूर्ण आपलं बेसन पीठही त्यामध्ये लागलेलं आहे, पूर्ण बेसन पूर्ण कोटिंग झालेली आहे आणि एकदम छान असा कलर या भाजीला आलेला आहे. वरण भात बनवलं तरी ही भाजी साईड डिश म्हणून तुम्ही करू शकता.